नाही आणि माझी चुकी पण काय नाही.
नाही तर राहून दे.
हा. बायकोचं ऐकून प्रपंच होत नाही.
तुमची
बायकोनं नवऱ्याचं ऐकाय पाहिजे, पेताडा असू दे दारुडा असू दे, पण त्याचा ऐकल तेव्हाच फायदा आहे.
काय तुम्हाला दारू रुपये जाऊ दिल्यावर मग माझा लय फायदा आहे यावर. वा किती चांगला आहे नवऱ्याचा आहे कोण, मग लय फायदा आहे.
दारू जाऊ दिलं लय फायदा आहे. स्वतः जर रुपया दिला असला प्यायला तर तोंड उचलून बोलायचं,
हा हा नाही मी कामाला जाते आणि पैसा आणून तुम्हाला देते दारू प्यायला.
मग दे आणि मग तोंड उचलून बोल, तोपर्यंत आपलं तोंड का नाही बंद करून ठेव.
हा जेवण करा गपचूप, कुठं जायचं नाही, घर सोडून कुठं जायचं नाही,
अगं सकाळी पैसे माहिती दिलं नाही तर सकाळपासून घरात थांबून घेतलंय.
कुठं जायचं नाही तुम्ही घरनं, कुठं सुद्धा जायचं नाही. तुम्हाला काय पाहिजे अंडी ही आहे ती करून देते, गपचूप खावा.
अगं आजच्या दिवस खाय पी आहे ग.
हा कुठं जायचं नाही, तुमचं बास झालं. तुम्ही काय होतंय माहितीये का, तुम्ही ज्या वेळेस पेता का नाही त्यावेळेस तुम्हाला सुद्धा कळत नाही तुम्ही काय बोलता आणि काय करता, त्यामुळे तुम्ही कुठं जायचं नाही आज.
मी जाणार आजच्या दिवस खायला प्यायला, संध्याकाळी धाब्यावर जेवायला जाणार आहे. काय तिथंच काय असेल ते पेणार पिणार, फक्त तू घेतलेले पैसे देणार असली तर होय म्हण, नसलं तर माझी मी बघतो.
तुम्ही जायचंच नाही ना, पैशाचा विषयच येत नाही.
तुझं ऐकायची माझी काय गरज आहे?
केलंय भाकरी कालवून अंडी आहे ती अंडी पण 4-5 गावली ती आज करती कालवून अंड्याचं खावा, निवांत झोपा.
निवांत ऐकली खा, निवांत झोप. मला तसलं सांगू नये.
निवांत झोप म्हणजे
हा
निवांत खान.
मी अजून अर्ध्याभर तासाने किंवा तासानं जाणार म्हणजे जाणार.
कसं जाताय बघती घे, बघू कोण गाडी कुणाची गाडी येते, कसं जाताय तुम्ही.
आणि गाडी येणार आहे, तू काय बघणार?
आवाज जरा जाणार नाही मला लाजाव की वैस तरी. आपण पेल्यानंतर ना काय बोलतो काय नाही भान राहतं का?
काय काय नाही. अहो मी पेल्यावर माझं केस चापसणारे स्वतःला लाजासारखे.
अहो पैसे आहेत म्हणून सांगितलं नाही म्हणलं नाही तुम्हाला, हाय तर पैसे
मग कशाला केस चापून घ्यायचं ना?
कशाला म्हणजे असं लोळत आणि पडत येता का मग?
हा
काय केलं तुम्ही सकाळी? आ
काय केलं तू? माझं पैसे घेतलं कशाला? तुझी चपाती पोळपोट त्याला सांडलं. हा माझं 500 घेतलं ना, कमीत कमी तुझं तर 200 तोटा केला ना मी.
कशाचा कशा 200 तोटा केला?
कशाचा म्हणजे? कशाचा म्हणजे ते तेल सांडलं ही झालं का?
सांडू द्या की आता निषेध आहे म्हणलं नका का सांडाय तेवढं?
मग माझ्या निशात पैसे काढून घेते, तुला काय वाटतंय का नाही?
आ आम्ही पण हाय म्हणलं तर ना, कशाला प्यायला काय?
मग दे ना. अरे मी काय बी करेन, माझं पैसे इथं.
हा
तो मला रुपये दिला का? औ तो आम्हाला रुपये दिला का?
मी कशाला मी पे देऊ का तुम्हाला? हा
हा अरे पिऊ दे नाही, लोकांच देणं देऊ दे. भांडवल आले स्वतः आपलं गिळून गप होती ना.
काय गिळलं म्या?
औ
तुम्हाला जाऊ नका म्हणते ना घरनं, कुठं हालू नका म्हणते ना, गिळलं खाल्लं गबाळ आलं, गबाळा कशाच गबाळ आलं?
अगं पण तुझं काय मी ऐकू? तुझं काय ऐकू मी?
आ
आतापर्यंत तुझंच ऐकलंय महिनाभर, लोकांचं देणं दिलं नाही, लोक फोन करून नाही तसलं बोलायला लागली.
ही ही मग पिऊन प्यायताय काय?
हा
महिनाभर गेलो ना ही पिऊन पडता आणि धिंगाणा करता काय असला घरात? आ ही असा धिंगाणा केल्यावर आ तुम्हाला काय म्हणलं, फक्त जाऊ नका, जा मी जाऊ नका म्हणत होती फक्त तुम्हाला, बाकी काय तुम्हाला म्हणली का मी?
कोणी धिंगाणा, कोणी धिंगाणा घातला? कोणी धिंगाणा घातला? अगं धिंगाणा कोणी घातला? तो पैसे नसतं घेतलं धिंगाणा होत होत का? हा
जाऊ नका म्हणत होती.
तुला मी काय म्हणतोय, फक्त पैसे तू जर नसतं घेतलं तरी धिंगाणा झाला असता का? आडवी का चालणारी तू?
काय
म्हणजे तुम्हाला पैसे दिले असतं म्हणजे मग तुम्ही चांगलं होता काय?
तुझ्या बाजू द्यायचं होतं का?
बाकर का त्यांचा जाता?
तुझ्या बाजू द्यायचं होतं का? माझंच घेतलेलं मागत होतो ना.
पण बाकर कशा जायचा?
हा, मग तो घ्यायचं कशाला?
बाकर कशा?
तुला पाहिजे तर तुझ्या बाकून घे, ऐकून घे, अख्ख्या घराने ऐकून घे. माझं कशाला घेते तू? 100 रुपये कधी तुला द्यायचं काढून माहित आहेत का?
500 रुपयासाठी किती बोलताय?
100 रुपये तुला द्यायचं माहित आहेत का?
नव किती 500 रुपयासाठी किती?
हा, मला दुसऱ्याने दिले तर 2 दिवस आहेत, तर 2 दिवस काय भेटतंय तुला? काय पोटात दुखतंय?
म्हणजे
आयती चार मित्र संग जातोय येतोय, ते बी सगळं बंद करायचंय का?
मित्र पाहिजे होतं का? मित्र पाहिजे होतं का?
हो,
चांगले येते का मित्र तुम्हाला? तसलं पाहिजे होतं का?
चांगलं जायचं, चांगलं जायचं, कुठं वाईट आहे तर?
आ
तुझ्या नजरेत सगळीच वाईट आहे ती, तू जिंकली चांगली आहे. तुला वाटतंय नवऱ्याला दावा बांधून माया भोवती घरा घरा फिरत बसाव. मी रिकामा नाही काय?
मला तसं म्हणायचं नाही किंवा तसं ठेवायचं पण नाही.
मी रिकामा नाही.
फक्त पिऊ नका एवढं माझी इच्छा आहे. तुम्ही जाऊ नका कुठं, घरचं बघून घरी.
बाद झालं तुझं ऐकून माझ्या प्रपंचाचा भरपूर खेळ झालाय. काय स्वतःला काम होत नाही, करून घेच दुसऱ्या कुठं. आमच्या हाडाची काढ झाली, पण साधं कुठं घोटभर टाकायचं नाही बसा तर पडत का मर ना, मेला तर असा मर. अशी तुझी सवय आहे. तुझं पद्धतीनं माझं जगणं होत नाही आणि मला जगणंच होत नाही.
म्हणजे पे पाहिजे का जगायला? तुम्हाला दारू पाहिजे काय जगण्यासाठी?
ती माझी मी बघीन कसं जगायचं, लोकांचं देणं कसं द्यायचं.
तीन तर लोकांचं देण्याचं कशाला ह्यात काढताय?
कशाला काढताय म्हणजे?
दारूचा आणि देण्याचा काय संबंध आहे? दारूचा आणि देण्याचा आ
तू मला सांग, लोकांचं चार पैसे घेतलेली मला फोन करते ती, एखाद्याला म्हणली का तू आहे तर त्यांच्याकडे पैसे थांबावं, आम्ही मका इकल्यावर देईन किंवा पुढं काय तर करीन देऊन टाकू. हा, तुम्ही घेतलेत, तुम्ही बघा घरात बाजार संपला, ओ बाजार संपलाय, तुमचं काम आहे आणून द्यायचं.
किती कसं बोलताय हो तुम्ही?
कसं बोलताय म्हणजे तुझं बोललेलंच मी तुला सांगतोय.
कसं लवकर तुमचं डोकं चालतंय का? मग आता काय नाही, मग नेमकं तुम्हाला करायचंय काय हो? फक्त तुम्हाला प्यायचंय का?
तू इथनं पुढं माझ्या खिशातलं पैसे घ्यायचं नाही तर, आणि तुझी तू करून तुझी तू खा. तुझं मला तुकडा बी नको आणि मी तुझ्यात खात पण नाही. बाद झालं. माणूस सरतापणा घेत ना, तू लागली जास्त करायला.
कशाला सरतपणा कुणी घेतला? नवा सरतपणा कुणी घेतला? मी घेतला का तुम्ही घेतला?
म्या घेतला म्या तुझं ऐकून महिना 2 महिना माया डोक्यावर तो पाक मिर वाटलं.
कशाचा? कुणा नवा चांगलं कुणाचं झालं? महिनाभर काय होतं का टेन्शन?
काय
मी द्यायचे तुमच्या संग काम करू लागा नाही ना, रानातलं हाय, घरचं हाय.
मग बोलते ती ना मला. काय करते काय करते?
आ
वेळेला चार तुकडं तुझ्याकडून भेटलं नाही तर सकाळ जेवण 4-4 वाजता खाल्लंय का माझ्या दिवसात, मागल्या 2 दिवस 3 दिवसात तू असलं सांभाळते काय?
कसला तुमच्या संग काम पण केलं पाहिजे, स्वयंपाक पण झाला पाहिजे.
हा,
कामाला 10 हात आहेत काय? तुमच्या बराबरीनं काम पाहिजे ते.
कुठल्या कामाला आली तू? अगं माझ्या कुठल्या कामाला आली?
कुठल्या कामाला आली म्हणजे?
हं?
कुठल्या माझ्या कामाला आली?
कुठलं केलं नाही काम? आता सगळं करते ना, नाही होत मला मान्य आहे, माझ्या मणक्यानं होत नाही तरी पण करते ना मी.
हा?
फक्त जाऊ नका म्हणते तिकडे तर एवढं तुम्ही वाटून लावताय आणि एवढं भांडताय.
बाद झालं तुझं.
काय बाद झालं?
आम्हाला सांगू नको काय.
माझ्यापाशी काय ठेवायचंय?
ते तुझं लेक्चर तुझ्यापाशी ठेव, त्यानं मला घेणं देणं नाही. माझ्या मनाचा मी मालक आहे, मला जसं जगू वाटेल तसं मी जगणार.
मग ते आधी विचार करायचा असतो, आता नाही.
आती तिथं माती असती, ऐकून घे, आधी तिथं माती असती.
आता तुमच्या मागं खाणारी आहे की दोन, ऐकून घ्या, माझी माती होऊ द्या, आता चाललं होऊ द्या, मला ती म्हणायचं नाही.
काय
मी जर आती तुमच्यावर केली ना माझी माती आता होऊ द्या.
लगा ऐकून घ्यायची कॅपॅसिटी असते, मग किती बोलायचं असतं?
कसे आहे का तुम्हाला काय पाहिजे? काय मिळतंय त्या दारूतनं?
हा?
काय मिळतंय? आ
दारूची लागू दे काशीत, पण तुझं ऐकून काम केलं तरी बी तुझं तीच ती राहिलं तिथं आरपाक हाडपाक मोडून पडायची वेळ आली तरी पण ही करायचं ती करायचं.
मग आता दोघं दोघं करतोय का नाही?
हा आणि दोघं दुईकुंड करतोय, मग लोकांचे फोन येते तर म्हणल्यावर ती दोघांनीच पैसे घेऊन काढलेले आहेत, मग दोघांनी बघ
का मी एकटी का तुम्ही करताय मी बसते? आ व्यवहार तुम्ही केला का मी जाऊन केलता तिथं?
हा मग आता कशी पॉईंटवर आली, गाड्यान केलाय म्हणल्यावर मग ती गडी बघल ना, न्यायचं इकायचं द्यायचं, जे कोणी घेतलं ती मध्ये हाय, कोण मध्ये असेल ती येईल नेल बघल.
बायाने केलता का व्यवहार?
हा ज्याने पैसे दिले तर एखादा मध्ये ते आलाय ती तुमचा दोस्त घरी नऊ, अरे दोस्त नऊ, मग पैसे मागताना त्यांची मदत कशाला घ्यायची?
तुम्हाला काय करायचं ते करा, तुम्हाला काय करायचं ते करा, जावा जा.
हा
तुम्हाला आजाद केलं ना मग तुम्ही चांगला आहे, तुम्हाला कोणी काय बोलायचं नाही, तुम्हाला कोणी काय म्हणायचं नाही.
अजिबात बोलायचं नाही, अरे विषयच नाही काय.
हा जावा जावा.
हा जाणारच आहे, तुला भेऊन जाणार आहे काय? माझं टाइम व्हायचं आहे, टायमाला गाडी येणार आहे, गाडी बसून जाणार आहे.
तुम्हाला वाटत नाही आपण चुकतोय, आपण काय तर चुकीचं करतोय असं काय तुम्हाला?
मी गाडीचं चुकत नाही, गाडीचं चुकत नाही आणि माझी चुकी पण काय नाही.
आ नाही तर राहून दे तुमची
हा बायकोचं ऐकून प्रपंच होत नाही, बायकोनं नवऱ्याचं ऐकाय पाहिजे, पेताडा असू दे दारुडा असू दे, पण त्याचा ऐकल तेव्हाच फायदा आहे.
काय तुम्हाला 10 रुपये जाऊ दिल्यावर मग माझा लय फायदा आहे यावर. वा किती चांगला आहे नवऱ्याचा आहे कोण, मग लय फायदा आहे.
दारू जाऊ दिलं लय फायदा आहे. स्वतःचा रुपया दिला असला प्यायला तर तोंड उचलून बोलायचं,
हा हा नाही मी कामाला जाते आणि पैसा आणून तुम्हाला देते 10 रुपयाला.
मग ती आणि मग तोंड उचलून बोल, तोपर्यंत आपलं तोंड का नाही बंद करून ठेव.
हा
कुठलंही त्याच्या आईला आडवं सारखं मी पाक डोक्याचा खुळखुळा केला.
आडवं बोलून तर कुठं सुधरताय ना? आडवं बोलून तर कुठं सुधरताय तुम्ही?
काय सुधरायची गरज आहे?
तुमचा ठेका तुम्ही सोडलाय का आजपर्यंत?
काय सुधरायचं आहे?
नवा सोडलाय का ठेका तुमचा आजपर्यंत?
सुधरायचं आहे काय सांग की.
नाही सुधरायचं तर राहून दे की मग.
हा तू कशाला बोलते?
ज्याला सुधरायचं नाही, ज्याला सुधरायचं नाही त्याला बोलून काय उपयोग नाही.
अरे बोलूच नको, बोलूच नको.